सिटी न्यूज सुपरफास्ट व RRC न्यूजने उघडकीस आणलेल्या अनधिकृत नारायणा ई टेक्नो स्कूलबद्दल नवाच खुलासा झाला आहे. या शाळेकडे सीबीएसईचे ॲफिलेशन अर्थात संलग्नता नाही, तरी देखील नारायणा ई टेक्नो स्कूल ही त्यांच्या संकेतस्थळावर सीबीएसईसाठी प्रवेश असे प्रसारित करीत आहे, जे पूर्णपणे पालक विद्यार्थ्यांना फसविणारे आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात सीबीएसई यांच्याकडून कुठलेही नोंदणीपत्र प्राप्त नसताना सीबीएसईसाठी ॲडमिशनचा कॉलम नारायणा स्कूलच्या वेबसाईटवर टाकण्यात आला आहे, असा दावा पालकांनी केला आहे. सीबीएसई ॲफिलेशन अर्थात संलग्नता आहे की नाही या संदर्भात मोबाईलवर नारायणा स्कूलच्या प्रिन्सिपलला फोन केला असता त्यांनी शाळेत येऊन भेटा असे म्हणत संवाद थांबविला. सीबीएसई मान्यतेविषयी कुठलीही माहिती व प्रतिक्रिया प्रिन्सिपल यांनी दिली नाही. नारायणा ई टेक्नो स्कूलजवळ शासन मान्यता नाही, खाते मान्यता नाही, युडायस संदर्भातील कुठलेही अधिकृत पत्र प्राप्त नाही, अशा सर्व मान्यता नसताना, त्याचबरोबर सीबीएसईचे ॲफिलेशन नसताना थेट सीबीएसईसाठीचा प्रवेश असा उल्लेख नारायणा स्कूलच्या अधिकृत वेबसाईटवर करण्यात आला. ही अतिशय फसवाफसवीची माहिती नारायणा ई टेक्नो स्कूल करत आहे, असा दावा पालकांनी केला आहे. त्यामुळे आता तरी पालकांनी या शाळेजवळ सीबीएसईचे ॲफिलेशन आहे की नाही याची खात्री करण्याची गरज आहे. इतकेच नाही तर सीबीएसईचे ॲफिलेशन असेल तर त्याचा क्रमांक शाळेच्या दर्शनी भागावर संबंधित वेबसाईटवर टाकणे आवश्यक होते. अकोला जिल्ह्यात 13 सीबीएसई ॲफिलेटेड शाळा आहे. त्यामध्ये emerald heights, Geetanagar bypass, Akola school of scholars, Kaulkhed, Hingna road Akola, jubilee English school, Babhulgaon bus stop, Kumbhari Akola, Prabhat kids school, Washim bypass Akola, Poddar international survey number 51 Umri, Akola Noel school, ST workshop, Kaulkhed Akola, RDG public school आकाशवाणीजवळ civil lines, Vidyanchal the school Datta Mandir Akola road, Shri Samarth public school and junior college Annapurna Mata Mandir Ridhora, Kothari convent Gorakshan road Kirtinagar, Saint Paul public school Akot, academy heights public school Murtijapur Akola, PM Shri school Jawahar Navodaya Vidyalaya Babhulgaon Jahangir या शाळांचा सीबीएसई ॲफिलेटेड स्कूलमध्ये समावेश आहे.